नानाभाऊ माळी, शिंदखेडा, जिल्हा धुये, हल्ली मुक्काम हडपसर. यसनी अहिराणी रचना मी dayaram wagh, Bhadgaon, जिल्हा जळगाव, गाई रायनू. रचनानं नाव से गहिरा फिरी फिरी यस, गहिरा फिरी फिरी यस. अरे पाऊस पाऊस येंगडा वाकडा तू येस. अरे पाऊस पाऊस हेंगडा वाकडा तू येस. धव्या भुरा काया डूस, उभ्या फुगड्या रे खेस. धव्या भुरा काया डूस, उभ्या फुगड्या रे खेस. गैरा फिरी फिरी यस, आते करू नको चाया. गैरा फिरी फिरी यस, आते करू नको चाया. गैरा फिरी फिरी यस, आते करू नको चाया. रोहिणी चालनी रे वाया, मिरीक पडी रायना पाया. रोहिणी चालनी रे वाया, मिरीग पडी रायना पाया. अरे पाऊस पाऊस. चिखुल पाणी ना लोंढा, इघरे ढेकाया लाल काया. चिखुल पाणी ना लोंढा, इघरे ढेकाया लाल काया. डाबरा कुख्खा भरेल खोया, निर्दयी लावू नको माया. डाबरा कुख्खा भरेल खोया, निर्दयी लावू नको माया. अरे पाऊस पाऊस. वल्ला दुष्काया पाऊस, खेती गरीबनी गाय. वल्ला दुष्काया पाऊस, खेती गरीबनी गाय. नई सखी तिले माय, काठी उगारेसनी वाय. नई सखी तिले माय, काठी उगारसनी वाय. अरे पाऊस पाऊस. अरे पाऊस पाऊस, जग पाडी रायना नाया. अरे पाऊस पाऊस, जग पाडी रायना नाया. पांबेर नाय चाळाना नया, पांबेर नाही चाळान्या नया, भरी बिवारासना खोया. पांबेर नाही चाळान्या नाया, भरी बिवारान्या खोया. अरे पाऊस पाऊस, हेंगडा वाकडा तू येस. अरे पाऊस पाऊस, हेंगडा वाकडा तू येस. धव्या भुरा काया डूस, उभ्या फुगड्या रे खेस. धव्या भुरा काया डूस, उभ्या फुगड्या रे खेस. अरे पाऊस पाऊस. धन्यवाद.